कदम बिग टीव्ही मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूया घडामोडी चलो संघ चलो संग, चलो संग, आता नाही तर पुन्हा कधीच नाही श्री संत तुकाराम बाबांच्या मार्गदर्शनाखाली संत ग्रामस्थ वंचित पासष्ट गावातील शेतकऱ्यांचा भव्य शेतकरी मेळावा व पाणी परिषद दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस येथे आयोजित केलेला आहे तरी सर्व वंचित शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती दिव्य सानिध्य परमपूज्य मुरगेंद्र महास्वामीजी विरक्त मठ मिळूर श्री, श्री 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 गुरुपाद शिवाचार्य संस्थान हिरेमठ श्री क्षेत्र गुड्डापूर महंत श्री आनंद अमृतानंद स्वामीजी बालगाव आश्रम श्री महेश देवरू श्री गुरुमत्सव विरक्त मठाचे मठाधिपती संख प्रमुख उपस्थिती कोशिंदा या लघु चित्रपटाचे उद्घाटन सिने अभिनेता मान्य नागेश भोसले आबासाहेब यांच्या शुभे वरील कार्यक्रम श्री संत भागडे बाबा मानव मित्र संघटना व पाणी संघर्ष समितीचे हो भप तुकाराम बाबा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे तरी पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती